chhava चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय, पण गेल्या 2 दिवसात या चित्रपटाबद्दल एक नवीन वाद उभा राहिला आहे. तो वाद म्हणजे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी संभाजी महाराजांना पकडून दिल्याचा या चित्रपटातला प्रसंग. या प्रसंगावर शिर्के घराण्याचा आक्षेप आहे. शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिलं नाही असा शिर्के घराण्याचा दावा आहे. या दाव्यात कितपत तथ्य आहे? गणोजी शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिलं या दाव्यामागचे तर्क काय आहेत? याबद्दलच्या ऐतिहासिक नोंदी काय आहेत आणि याबद्दल इतिहासकारांचं काय म्हणणं आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिलं असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या 2 दिवसात chhava चित्रपटाबद्दल जो नवा वाद उभा राहिला आहे तो वाद नेमका काय आहे हे आपण आधी समजून घेऊ. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर sambhaji maharaj हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. याच काळात औरंगजेब दक्षिणेत उतरला. स्वराज्य संपवण्यासाठी त्यांनी आपली सगळी ताकद पणाला लावली, पण संभाजी महाराजांचा पराक्रम आणि त्यांचं युद्ध चातुर्य यामुळे त्याला अपेक्षित यश काही मिळत नव्हतं. पण एक दिवस sambhaji maharaj मोजक्या मावळ्यांसह संगमेश्वरला असल्याची बातमी त्याला मिळाली आणि औरंगजेबाचा सरदार असलेल्या मुकर्रब खानानं संभाजी महाराजांना अटक केली. या प्रकरणात sambhaji maharaj संगमेश्वरला असल्याची माहिती त्यांचे मेहुणे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केंनी मुकर्रब खानाला दिली असं मानलं जातं. पण शिर्केंनी मुकर्रब खानाला माहिती दिली याचा कोणताही पुरावा कोणत्याही ऐतिहासिक दस्तावेजात उपलब्ध नाही आहे. मग असं का मानलं जातं की शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिलं? तर त्याचे काही परिस्थितीजन्य पुरावे आहेत. त्यातला पहिला पुरावा म्हणजे कवी कलश आणि शिर्केंमध्ये वाद होता. त्यांच्यात लढाई झाली. या लढाईत कवी कलशाला माघार घेऊन खेळणा किल्ल्यावर म्हणजे सध्याच्या विशालगडावर जावं लागलं. या वादात संभाजी महाराजांनी कवी कलशाची बाजू घेतली. एवढंच नाही तर कवी कलशाला मदत करण्यासाठी sambhaji maharaj खेळण्याला गेले. त्याचा राग डोक्यात धरून संभाजी महाराजांना शिर्केंनी पकडून दिलं असू शकतं असा तर्क यावरून बांधला गेला. याला जोडूनच संगमेश्वर आणि त्याच्या आजूबाजूच्या भागाची शिर्केंना इत्यंभूत माहिती होती. त्यामुळं सुद्धा शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिलं या तर्काला बळ मिळालं. या एकाच परिस्थितीजन्य पुराव्यामुळे शिर्केंवर संशय व्यक्त केला जातोय का? तर तसं नाही आहे. याला जोडून आणखी एक उत्तरकालीन पुरावा आढळतो.
तो पुरावा काय आहे? तर संभाजी महाराजांच्या हत्येनंतर राजाराम महाराज छत्रपती झाले आणि नंतरच्या काळात ते जिंजीला गेले. जिंजीला वेढा पडला. या वेढ्यातून राजाराम महाराजांना बाहेर काढण्यासाठी शिर्केंना मदत मागितली गेली, पण शिर्केंनी नकार दिला. मग त्यावेळी खंडोबल्लाळांनी स्वतःचं वतन शिर्केंना दिलं आणि मग शिर्केंनी राजाराम महाराजांची जिंजीतून सुटका केली. आता या प्रसंगातून शिर्केंना जहागिरीबद्दल किती मोह होता आणि त्यांचा जहागिरीचा मोह स्वराज्यापेक्षा किती मोठा होता हे यावेळी दिसतं. शिर्केंनी याच मोहापायी संभाजी महाराजांना पकडून दिलेलं असू शकतं असाही तर्क बांधला जातो. हे सगळे तर्क निघत असले तरीही इतिहासात तर्कांपेक्षा पुराव्यांना जास्त महत्त्व आहे, कारण अस्पष्ट पुराव्यांवरून काढलेले तर्क हे अंधारात मारलेल्या बाणांसारखे असतात. ते चुकीच्या ठिकाणी लागण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला गद्दार आणि स्वराज्यद्रोही ठरवताना असा अंधारात बाण मारणं हे त्या व्यक्तीवर अन्याय केल्यासारखं आहे. मग आता प्रश्न पडतो की या अशा सगळ्या अस्पष्ट परिस्थितीत शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिलं की नाही दिलं, याबद्दल आपण कोणत्या निष्कर्षापर्यंत यायचं? तर अशा परिस्थितीत आपल्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला इतिहास तज्ज्ञांची मदत होते. तर याबद्दल इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत सर काय म्हणतायत? तर ते म्हणतायत की शिर्केंचं आणि संभाजी महाराजांचं नातं हे अतिशय विश्वासाचं होतं. शिर्केंकडची काही मंडळी औरंगजेबाला जाऊन मिळाली, पण बाकी लोक स्वराज्यातच होते. याचा एक पुरावा सुद्धा जयदेशकावलीत सापडतो. कलशावर रुसून शिर्के पारखे झाले अशी जयदेशकावलीत नोंद आहे. पण सिनेमात ज्या प्रकारे दाखवलंय की गणोजी आणि कान्होजी शिर्के हे मुकर्रब खानाला कोल्हापूर ते संगमेश्वर असा रस्ता दाखवतायत आणि लढाईच्या वेळी संभाजी महाराजांना कसं पकडायचं हे सुद्धा त्याला सांगतायत, या गोष्टीचा एक ओळीचाही पुरावा सध्या तरी उपलब्ध नाहीये. मग प्रश्न उरतो की संभाजी महाराजांना कोणी पकडून दिलं? तर याबद्दल सांगताना इंद्रजित सावंत सर सांगतात की संगमेश्वर जवळच्या पॉंडिचेरीला फ्रेंच गव्हर्नर फ्रान्सिस मार्टिन हा राहत होता आणि हा भाग संगमेश्वरपासून अतिशय जवळ आहे. त्याला स्वराज्यातल्या प्रत्येक बातम्या दररोज मिळत होत्या. या काळातली त्याची एक डायरी प्रकाशित झाली आहे. या डायरीमध्ये संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सहकारकुनांनी पकडून दिलं असा उल्लेख आढळतो. पण हे सहकारकून नेमके कोण होते याचा उल्लेख या डायरीत नाही आहे. आता हे विश्लेषण ऐकल्यानंतर काही विशिष्ट इतिहासकारांनी ब्राह्मण कारकुनांना वाचवण्यासाठी शिर्केंना व्हिलन बनवलं का असा प्रश्न पडतो. आता हे सगळे पुरावे बघितल्यानंतर, इतिहासकारांचं मत ऐकल्यानंतर आणि तत्कालीन परिस्थिती समजून घेतल्यानंतर संभाजी महाराजांना शिर्केंनी पकडून दिला असेल असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logical siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.